आत्ताच एक महत्त्वाची बातमी हाती येते. पदावरून दूर केल्यानंतर राधेश्याम मोपलवार आता विविध तपास यंत्रणांच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकण्याचं समजतंय. अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडीनं मोपलवारांच्या चौकशीची तयारी पूर्ण केल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर आता आपल्याबरोबर आहेत. गणेश
हॅलो.
गणेश आवाज येतोय?
हो प्राजक्ता.
मोपलवारांच्या हा मोपलवारांच्या चौकशी संदर्भात आता ईडी चौकशी करणार असं कळतंय, याबद्दल काय अपडेट्स?
हो, फक्त ईडीच नव्हे तर या आधी पार्श्वभूमी अशी आहे की हे आता एबीपी माझाच्या बातमीनंतर हे सगळं काढण्यात आलेलं आहे, पण काही महिन्यांपासूनच मोपलवार यांच्या विरुद्ध राज्य सरकारकडेच नव्हे तर सीबीआय, इन्कम टॅक्स आणि इतर एजन्सीज ज्या आहेत त्यांच्याकडे तक्रार आली होती आणि या तक्रारीवरतीच या एजन्सीजकडनं राज्य सरकारकडनं काही माहिती मागितली होती, पण राज्य सरकारकडनं ती माहिती अद्याप तशी पुरवली नव्हती.
हम्म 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 हम्म
आता या प्रकरणानंतर याचा खुलासा एबीपी माझानं केल्यानंतर आता मोपलवारांविरुद्ध या सर्व एजन्सीज पुन्हा ऍक्टिव्ह झाल्या आहेत आणि आता राज्य सरकारकडनं पूर्ण माहिती मागण्यात आलेली आहे की जे काही प्रकरण किंवा जे काही आरोप यांच्या विरुद्ध मोपलवारांविरुद्ध आधीही लोकांनी लावले आहेत त्याबद्दल माहिती द्यावी, कागदपत्र द्यावी.
हम्म हम्म
आणि ईडी जी आहे अंमलबजावणी संचालनालय यांच्या सूत्रांकडनं आम्हाला माहिती मिळाली आहे की त्यांच्याकडनंही तयारी झाली आहे. अद्याप त्यांनी कोणतीही नोटीस, समन्स किंवा कोणती केस रजिस्टर केली नाहीये, पण समन्स देण्याची तयारी आहे, त्यांच्याकडनं चौकशी करण्याची तयारी ईडी दर्शवलेली आहे आणि ज्या प्रकारे पुरावे येतील किंवा काही कंप्लेनंट समोर येतील त्यानंतर ईडी कडनंही मोपलवारांची चौकशी करण्याची दाट शक्यता आहे आणि ती तयारी त्यांनी वर्तवलेली आहे.
हम्म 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 गणेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.